नमस्कार मित्रांनो, 3RFamily26 या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही आता गणपतीत गेलो होते गावात आणि गावची आपले काकडी म्हणजे गणपतीत फेमस आणि ते काकडे आम्ही घेऊन इलो आहो मुंबईत आणि त्याचा आम्ही आज करतला होता धोंडास. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, धोंडास कशा पद्धतीने बनवला जातात. ही आणला होती गावावरनं काकडी आणि याचा आता धोंडास आम्ही बनवत आहोत. आणि त्याच्यात काय काय ॲड करतात तर तुमका दाखवत आहे. धोंडाससाठी लागणारं साहित्य. साहित्यामध्ये घेतला होती डालिया, काजूगर, भाजलेले खारे शेंगदाणे, काकडीच्या प्रमाणानुसार गूळ आणि या सगळं साहित्य तुमका जसा वया तसा त्या प्रमाणात टाका. जशी काकडी मोठी असत तर थोडं गूळ बीळ सगळं जास्त घेऊचा लागत. आम्ही आता या काकडीच्या प्रमाणानुसार घेतलेला सगळं साहित्य. आम्ही कोकणी म्हणून घेतला होता खोबरा, त्याच्यात टाकलेले हळद, त्याच्यानंतर वेलची, जिरा आणि जायफळ. हे सगळं आम्ही नंतर वाटण करून त्या धोंडासमध्ये टाकणार आहोत. तर तुमका जशा पद्धतीने जसा ॲड करू तसं करू शकतास. एक नंबर लागतं टेस्टी. ह्यो घेतला होतो रवो. रवो पण एकदम बारीक नाही घ्यायचो, मीडियम रवो ह्यो, तर चांगला लागतो. आणि प्रमाणानुसार घ्यायचं. जर हे 1.5 वाटी घेतलास तर काकडीचं हे 3 वाटी तरी व्हया, त्याच्या दुप्पट, तर काकडीची टेस्ट येतली. आणि मित्रांनो, पहिला रवा तो भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे उकडताना थोडा इझी पडेल. आणि भाजलेल्या रव्याचं छान असं धोंडास. आणि आम्ही गावात काकडीक म्हणता होता तोवसा. आणि बायकोन कापूक घेतल्यान ती काकडी, आता बायको बाकीची प्रोसेस करतली, त्याच्यात आता किसून घेतली आहे ती काकडी. आणि मित्रांनो, काकडी जरा कापताना टेस्ट करून बघायची, तर कधी कधी कडू पण भेटता. ते बायकोन कापून घेतलेला काकडी आता ते का किसणारा. जून काकडीमध्ये बिया असतात, हे बघा, ते बिया आता काढून घेतलेल्या आहेत. बिया नाही टाकायच्या आहेत, थोड्याशा चालतात, पण बाकीच्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. आता काकडी आपण किसून घेतो आहे. हे किसून झाल्यानंतर 3 पट वाट्या आपण त्याच्यात टाकणार आहे. 3 पट 4 पट झालं तरी चालेल, जास्त काकडी असेल तेवढा काकडीचा स्वाद जास्त येईल. काकडी किसून झाली आहे पूर्णपणे आणि आता धोंडास बनवायला चालू करणार आहे.
मित्रांनो, आता धोंडास चालू होत आहे बनवायला. बाकीची सामग्री आपण सगळी घेतली होती आणि आता ते चालू होत आहे बघा.
प्रोसेस. एक चम्मच घी.
एक चम्मच घी टाकलेला आहे. तर ज्याप्रमाणे माप बोललो त्याप्रमाणे आता चाललेलं आहे. काकडीचं एक वाटी टाकले आहे, दुसरी वाटी भरत आहे. तिसरी वाटी, चार वाटी आपले झाले आहे. आता हे आपण कुकरमध्ये करतोय, पण पहिले आपण गावी होतो तेव्हा चुलीवर करायचे. रात्री ठेवायचं, सकाळी खायला भेटायचं.
चुलीवर.
पहिले आम्ही गावात होतो तेव्हा एक चुलीवर टोपात बनवायचं. आता हे इझी इलो कुकर, पटापट होता. पहिला रात्रीचा ठेवला की सकाळी खाऊक भेटायचा. आता कसं तासाभरात सगळं बनवून रेडी. गूळ आपण ॲड करतोय, त्याच्या गोडीनुसार टाकायचा आहे गूळ. गूळ ॲड केला आहे त्याच्यामध्ये. आता आपण जे डालिया, शेंगदाणा आणि काजूगर घेतले होते सगळे एकत्र केले आणि ते आता आपण टाकणार आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकजीव होईल, एकाच ठिकाणी राहणार नाही. येवा धोंडास खाऊक पटापट. आता एक खोबरं, जायफळ, जिरा, वेलची हे सगळं घेतलं होतं ते आपण आता वाटून घेतलं आहे बारीक. ते आता टाकणार आहे आपण. ते आम्ही थोडंच घेतलं आहे, जास्त पण नाही. चवीसाठी, चवीनुसार.
आणि एक लक्षात घ्या मित्रांनो, याच्यात पाणी नाही टाकूचा, कारण हे काकडीचंच पाणी असतं, तर सुटता बरोबर आणि त्याच्यात होता तर बरोबर मुरत ठेवला की, त्याच्यामुळे पाणी नाही टाकायचा, त्याच्यातच बनवायचं. आता हे चांगलं ढवळायचं आणि उकडून घ्यायचं 10 मिनटं. आणि एक लक्षात घ्या, कुकरचं झाकण नाही लावायचं, वरती दुसरं झाकण ठेवून 10-15 मिनटं ते का उकडून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने झाकणे ठेवलेले आहे. कुकरचं झाकण नाही लावून शिट्टी काढायची नाही. हे आपण शिजत ठेवला 10 मिनटं. त्याच्यानंतर याच्यात अजून रवो ॲड करू जा. 10 मिनटं रवो ॲड करून झालो की पुन्हा ते काय फ्लॅट तव्यावर एकदम स्लो गॅसवर ठेवणार. अर्धा तास ते का पुन्हा शिजवणार. अर्ध्या तासानंतर तर रेडी होईल. तर आपलं 10 मिनटं झालं आहे उकडून आणि आता त्याच्यात आपण रवा ॲड करणार आहे. काकडीचा किस 4 वाटी आणि रवा घेतला आपण 1.5 वाटी. तेव्हाच्या तेव्हा ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठल्या होणार नाही. तर व्यवस्थित झालं आहे ढवळून. तर आपण त्याला मुरत ठेवणार आहे अर्धा तास. याच्यावरती अजून स्मेल पाहिजे असेल तर तुम्ही हळदीची पानं टाकले तरी चालतील याच्यावरती, म्हणजे हळदीच्या पानांचा वास येईल. आता आमच्याकडे नाहीत म्हणून आम्ही टाकले नाहीत, पण हळदीच्या पानाचा पण छान असा सुवास येतो. आता आपण ठेवतोय ते इकडे मुरत, असं तवा ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर गॅस स्लो गॅसवर त्याला अर्धा तास मुरवायचं आहे. तवा याच्यासाठी ठेवायचा आहे की त्या खालून जळलं नाही पाहिजे. तर प्रॉपर तवा स्लो याच्यावर ठेवला आहे आपण आणि आता ते अर्ध्या तासाने प्रॉपर असा धोंडाच बनेल. तर कसा वाटता धोंडास तर बघा आणि सांगा तुम्ही पण कशा पद्धतीने बनवला असता नक्की कमेंट करून, आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको, पटापट सबस्क्राईब करा.
धोंडास झाला आहे ते कंप्लीट. आणि सर्वांनी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असंच चॅनलला सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद.